नमस्कार मित्रांनो, मी जातो माझ्या शाळेमध्ये. आता पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि इकडचा जर पाऊस तुम्ही बघितला तर म्हणजे एवढा भयंकर पाऊस असतो. बरं, पाऊस तर पाऊस, त्यामध्ये वारासुद्धा सुसाट वारा असतो. त्यामुळं गाडी चालवतानासुद्धा म्हणजे तुम्ही जर गाडी चालवत असाल तर 20-30ची स्पीडमध्येच तुम्हाला गाडी चालवावी लागते, कारण एवढा वारा असतो. गाडी अक्षरशः रस्त्याच्या बाजूला उतरते आणि पावसामुळं एवढं पुढचं जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला काहीच दिसत नाही. आता पण तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला हे धुकं दिसत असेल, बघा मागच्या साईडला हे धुकं दिसत असेल. गाडी चालवताना अक्षरशः काही दिसत नाही. तुम्हाला रेनकोट जर घ्यायचं असेल तर 2 रेनकोट तुम्हाला घालावे लागतात. हे बघा, वरतून एक रेनकोट तुम्हाला दिसतंय आणि यामध्ये सुद्धा एक रेनकोट आहे. असे 2 रेनकोट तुम्हाला कॅरी करावं लागतात. हे रस्ता तुम्ही बघा, म्हणजे या परिस्थितीमध्ये पावसाळ्यामध्ये हे निसर्ग म्हणजे ह्या वेळेस जर बघायचं झाला तर खूप सुंदर असतो, अतिशय सुंदर असतो. सगळीकडे हिरवळ, धुकं असणारं म्हणजे परिसर, कुठेही बघा तुम्हाला धुकं दिसेल, त्यानंतर सगळीकडे हिरवळ दिसेल. आणि या परिस्थितीमध्ये गाडी चालवत या ठिकाणी यावं लागतं. पूर्ण हेल्मेट, त्यानंतर 2 रेनकोट हे पॅक करून शाळेपर्यंत पोहोचावं लागतं. अक्षरशः पाऊस इतका तुफान असतो की तुम्हाला समोरचं सुद्धा काही दिसत नाही अजिबात. एक तर धुक्यानं काही दिसत नाही, वारा तुफान असतो, गाडीसुद्धा तुमची रस्त्याच्या कडेला उतरते. हे बघा, सगळीकडे बघा, काहीच दिसणार नाही अक्षरशः तुम्हाला, समोरचं सुद्धा काही दिसणार नाही. आणि या परिस्थितीमध्ये शाळेला जावं लागतं. आमचा इकडचा भाग जर बघायचा तर पूर्णपणे दुर्गम आहे. अशा पाटणमध्ये अनेक शाळा आहेत की त्या अतिशय दुर्गम आहेत आणि दुर्गम शाळेमध्ये प्रत्येक शिक्षकाला अशाच पद्धतीनं जावं लागतं अक्षरशः. आणि वातावरण एकदा बघा, सुसाट वारा, पाऊस, म्हणजे अक्षरशः गाव जवळ येईपर्यंत दिसणार नाही तुम्हाला, एवढं धुकं या ठिकाणी असतं.
हे बघा, रस्ता आणि स्लिप होण्याची तर खूप जास्त भीती. ते तुम्हाला चालताना सुद्धा एकदम व्यवस्थित चालावं लागतं. अशा पावसामध्ये अनेक सापं वगैरे बरेच रस्त्यानं दिसतात. किंवा जळूचं प्रमाण आता या ठिकाणी वाढतं. तुम्ही चालत असताना तुमच्या लक्षातही येणार नाही तुमच्या पायाला कधी जळू लागेल. आणि तो जळू ज्यावेळेस सुटतो, त्यानंतर ज्यावेळेस खाज यायला लागते त्यावेळेस कळतं, किंवा रक्त यायला लागतं त्यावेळेस कळतं की जळूला आपल्याला लागलेला होता म्हणून. कारण आता जळूचं प्रमाण या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात वाढणार. हे रस्ता आहे बघा. माझी शाळाही आता जवळ आलेली आहे. या पद्धतीनं शाळा ही मित्रांनो, शाळा, हा शाळेचा परिसर, ही शाळा. कशी वाटली माझी शाळा सर्वांनी कमेंट करून एकदा सांगा. आणि ज्याला हे बघा, धन्यवाद, नमस्कार.